आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळीमुळे वाढले प्रदूषण, गटनेते राकेश माळी यांनी पाण्याचा फवारा मारत स्वच्छता मोहीम घेतली हाती. शिंदखेडा शहरातील मुख्य रस्ते व दुभाजकांवर म्हणजेच डिवायडर यांच्यात मोठ्या प्रमाणात साचलेल्या वाहन व इतर गोष्टीमुळे धुळीचं प्रमाण वाढले असून नागरिकांना श्वसनाचा त्रास होत असल्याच्या तक्रारी या अनेक दिवसांपासून वाढल्या होत्या. यात प्रामुख्यानं वाढते वाहनांचे प्रमाण, रस्त्यांवरील भाजीपाला व इतर विक्रेते तसेच कोरडे वातावरण यामुळे रस्त्यावर धुळीचे थर साचले होते. या पार्श्वभूमीवर नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष कलाताई माळी यांच्या नेतृत्वानं गटनेते राकेश माळी यांनी अग्निशामक दलाच्या मदतीनं विशेष स्वच्छता मोहीम हाती घेत आजपासून राबवण्यास सुरुवात झाली आहे. अग्निशामक दल यांच्या पाण्याच्या टँकरद्वारे शहरातील भगवा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक मुख्य रस्ते तसेच दुभाजकांवर पाण्याचा जोरदार फवारा मारून धूळ खाली बसवण्यात आली. यामुळे हवेत उडणारी धूळ कमी होऊन नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. विशेषतः जर दररोज सकाळी व सायंकाळच्या वेळेत नित्यनियमाप्रमाणे वाहतुकीदरम्यान सदर पाण्याची टँकरद्वारे फवारणी जर केली तर धुळीमुळे नागरिकांना होणारा त्रास काही प्रमाणात नक्कीच कमी होऊ शकतो. तसेच सदर पाणी फवारणीचा उपक्रम हा नगरपंचायत मार्फत जर नेहमी सुरू राहिला तर सदर उपक्रम हा नागरिकांच्या आरोग्यासाठी मोठा लाभदायक ठरणार आहे. त्याचप्रमाणे वाहनांमुळे उडणारा रस्त्यावरील धूळ हा फक्त एका गोष्टीवर अवलंबून नसून या मोठ्या प्रमाणात उडणाऱ्या धुळीला अनेक कारणं आहेत. जर या धुळीवर योग्य उपाययोजना केल्या तर निश्चितच शिंदखेडा शहर हे धूळमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच इतर व्यावसायिकांनीही धूळ नियंत्रणासाठी आवश्यक उपाययोजना करायला हव्यात, असे आवाहन यावेळी राकेश माळी यांनी केलं आहे. शहरवासियांनी या उपक्रमाचं स्वागत करत नगरपंचायतीच्या कलावतीताई माळी, गटनेते राकेश माळी, नगरसेवक सुभाष माळी, राहुल सोनवणे, अर्जुन भिल तसेच प्राध्यापक दीपक माळी, प्रकाश चौधरी, सलीम मिस्त्री, लोटन माळी, दत्तू माळी, राजू माळी, राजेश मालसे व जेभाऊ मुळे फुले इत्यादी यावेळी उपस्थित होते. सदर या उपक्रमाबद्दल नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केलं आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.